माहितीचे उमेदवार मान्य श्री अजितदा आणि सर्व मतदार <laughs> आपण या अगोदर आप लोकसभेच्या आणि विधानसभेच्या इलेक्शनला मतदान मागायला ज्या ज्या वेळेस त्या डोळ्यामध्ये कुणीतरी आला असेल तर त्या वेळेस आमदार होणारा माणूस खासदार होणारा माणूस हा त्याच्या घरामध्ये कुणीतरी राजकारण करणार होत त्याच्या घरामध्ये कुणाचा तरी कारखानदारी होती तो गडगंज श्रीमंत असणारा असायचा अशा माणसासाठी मत मागितली परंतु आज तडवळ्यात पहिल्यांदाच एका गरीब कुटुंबातल्या शेतकऱ्याच्या पोराला मतदान मागण्यासाठी आम्ही आलेलो आहोत त्यांच्या घरात कुणीही श्रीमंत नाही गडगंज नाही पूर्वी कुणी राजकारणात नाही अशा माणसाला मत मागण्यासाठी आम्ही आपल्या तडवळ्या गावात आलेलो आम्ही तडवळ्यामध्ये मत मागत असताना आम्ही तडवळ्यामध्ये मत मागत असताना आपल्याकडे शासनानं केलेली अनेक कामं आहेत लाडकी बहीण योजना असेल एक रुपयात विमा असेल तीन गॅस सिलेंडर असतील अशा प्रकारे शासनानं केलेली अनेक कामं आहेत आता वेळ कमी असल्यामुळे मी थोडक्यात थोडक्यात देतो म्हणजे आम्ही मतं मागताना शासनानं काय काम केली सर्वसामान्य माणसाला काय फायदा झाला हे सांगून मत मागणारी टीम एकीकडे आहे आणि दुसरीकडे एक वर्ग असा आहे की ज्यांना स्वतःची काम सांगायची नाही फक्त खोटं नाटक काहीतरी सांगून मतं मागायचे आहे मी लोकसभेला भाषण केलंय त्याची पुनरावृत्ती करणार नाही परंतु अजितदादा आमच्या तडवळ्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे रायगडाच्या दिवाबत्तीचा खर्च या तडवळा गावाला केलेला आहे गाव आहे या बाबासाहेब आंबेडकर आले मुक्काम केला गावाला संबोधित केलेला आहे सामाजिक प्रतिष्ठा असणार रायगडाला दिवाबत्ती करणार हे गाव तडवळा आहे आणि या गावामध्ये राम मंदिर आहे या तिन्ही पैकी एक जरी काम केलं तर या देशामध्ये नाव होणार आहे राम मंदिर आला तुम्ही तीर्थ देशात नाव होणार आहे राम मंदिर राहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक केलं तरी देशात नाव होणार आहे आणि या दोन्ही पैकी एक जरी काम केलं तरी रेल्वे मंत्र्याला काही करून तरी थांबवायला था मिळणार था था था। आहे परंतु परंतु पत्र देत नाही आता पत्र देताना एक डोकीच द्यायचं एक तडवड्याच द्यायचं फक्त नवटंकी आणि सांगताना काम काय सांगते मला फोन आला टाम्ही घेऊन गेलो मला फोन आला बाईला जागा दिली मला फोन आला लग्न मोडणारे दादा आता फक्त आपण त्यांचा एकच किस्सा ऐकायचा राहिलाय की एका गावामध्ये लहान बाळाचं नाव प्रोवाईड होतं गावात लहान बाळाचं नाव ठेवायचं होतं तिथं पाळणा म्हणायला बाई नव्हती मला फोन आला दहा मिनिटात साडी घालून पाहणं म्हणायला आणि तस जर केलं आणि एखादा स्वाभिमाना कार्यकर्ता मला दादा साडी घालून कुठं पाळलं म्हणत असते का तर त्याला म्हणायला बसलाय की अरे आपण काम कुठे करतोय त्याच्या घरात शंभर आहेत काय होत आहे दहा मिनिट साडी घात काय चौकिसी सांगते आता काल परवा एक भाषण ठरलंय पन्नास कोटीला लात मारून आले दादा लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी बघितलं चिंचा फोडणाऱ्या बाईचे दीड हजार घेतले का नाही रोजानं जाणाऱ्या माणसाचे दोन हजार घेतले का नाही जी माणसं चिंचा फोडणाऱ्या बाईचे दीड हजार घेतात रोजानं जाणाऱ्या माणसाचे दोन हजार घेतात ही माणसं पन्नास कोटी सोडतील आमदार पुढे गेला तर खासदार मागून गेला असता मला बी पैशाची गरज आहे ना अरे काय किशे सांगतात तुम्ही कामावर बोला तुम्ही इथल्या रेल्वे साठी काय केलं तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथला आमच्या तडवळ्याला स्टँड नाही बस स्टँड नसा आमच्या तडवळ्याच्या दुधगावच्या पंभरवाडी गोपाळवाडीच्या बायका तिथं उघड्यावरती प्रवासासाठी बसतात आणि तिथं बाजूलाच तुम्ही मुस करणार अरे या गावाला किमान बस स्टँड तरी द्या रेल्वे थांबायची त्यावेळेस थांबल माझी विनंती एवढीच आहे माझी विनंती एवढीच आहे की आपण आता कामाला मतदान केलं पाहिजे भाषणाला जर मतदान असत निवडून आला पुणे येणार रुग्ण नाही भाषण करायलाच येत आहे आता आता सहा महिने झालं सहा महिने झालं निवडणूक होत सहा महिन्यात सहा महिन्यात कुठल्या तरी प्रश्नावर भाष्य केलंय का सहा महिन्यात कुठलाही मुद्दा बोललेलं नाही फक्त भाषण चांगलं करायचं आणि मतं घ्यायची मला जर माहित असतं लोकसभेला भाषण चांगलं करणाऱ्याला निवडून देणार आहे मी सुद्धा फॉर्म भरला असता कारण कॉलेजकडे माझ्याकडे शंभर सर्टिफिकेट आहे चांगलं भाषण करतो मी पण आता भाषणाला मतदान करू नका कामाला मतदान करा गोरगरीबाचा शेतकऱ्याचा पूर्ण आहे सामान्य कुटुंबातलं पोर काय आणि शेतकऱ्याची सामान्य कुटुंबातल्या लोकांची काय अडचण असते सांगण्याची गरज पडणार नाही म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो आणि आपण सगळ्यांनी आजीत दादांना येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यमानासमोर येईल बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावा एवढी विनंती करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र